जोरदार वादळी पाऊस आणि विजांचा कडकडाट. महाराष्ट्रात 29 ऑक्टोबर 2025 रोजी हवामान काहीसे अस्थिर राहणार आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार सरींचा अंदाज वर्तवला गेला आहे. दिवसाचे तापमान 28 ते 32 डिग्री अंश सेल्सिअस राहून रात्री हलका गारवा जाणवेल, परंतु वाऱ्याचा वेग हा काही भागांमध्ये 40 किलोमीटर पर्यंत वाढू शकतो. त्यामुळे सतर्क राहणे गरजेचे आहे. तुमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे संपूर्ण 36 जिल्ह्यांचा व्यवस्थित सविस्तर हवामान अंदाज. आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल तुमच्यासाठीच बनवला गेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. धुळे जिल्ह्यात IMDच्या डिस्ट्रिक्ट वॉर्निंग आणि अलीकडच्या अलर्टनुसार सावधगिरीचे संकेत आहेत. 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस आणि काही भागांमध्ये ढगाळ आकाशाची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस आणि काही ठिकाणी गडगडाटासह वादळी ढग अपेक्षित आहेत. काही ठिकाणी शोरगुलात वारे आणि विजाही दिसू शकतात. तापमान दिवसाचे सुमारे मध्यम ते कमी राहील. रात्री थोडी थंडी जाणवेल. वाऱ्याचा वेग हा सामान्यपेक्षा जास्त म्हणजे 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर विशिष्ट इशाऱ्यांसाठी IMDच्या डिस्ट्रिक्ट वॉर्निंग पाहत राहा. जळगाव जिल्ह्यात 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस आणि स्थानिक ठिकाणी कधी कधी जोरदार शावर्स येण्याची शक्यता IMD विभागाने वर्तवली आहे. दिवसातील तापमान सामान्य तर रात्री थोडा गारवा जाणवेल. हलका ते मध्यम, काय काय ठिकाणी गुस्त्यांसह वारा सुद्धा जाणवणार आहे. नाशिकमध्ये IMDने येलो अलर्ट जारी केला आहे. 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पावसासह तुंगी वीज वादळ व काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान थोडे कमी राहण्याची शक्यता असून रात्रीची उष्णता थोडी कमी, थंडी जाणवू शकते. अंदाजे दिवसा 24 ते 30 डिग्री सेल्सिअस तर रात्री 18 ते 23 डिग्री सेल्सिअस आणि गुस्त्यांसह 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस, ढगाळ वातावरण अपेक्षित आहे. काही ठिकाणी थंडगार वारा आणि कडक वाऱ्यांचे तुकडे येऊ शकतात. तापमान सामान्यपेक्षा थोडे कमी. दिवसाचे तापमान मध्यम 20 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे थोडे थंडी जाणवेल. वारा हलका ते मध्यम 20 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. IMDने डिस्ट्रिक्ट अपडेट पाहण्याचा सल्ला दिला आहे. पुणे जिल्ह्यात 29 ऑक्टोबरला ढगाळ आसमान आणि पावसाची हलकी ते मध्यम शक्यता आहे. दिवसातील तापमान 25 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्री थोडी थंडी जाणवेल. कदाचित 18 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. वारा सामान्यपेक्षा थोडा जास्त असू शकतो. वारा गुस्त्यांसह 25 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगापर्यंत वाहू शकतो. सातारा जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला पाऊस व ढगाळ वातावरण लागेल अशी शक्यता आहे. विशेषतः घाट भागात थोडा वारा आणि गरज असल्याचा वीज गडगडाट दिसू शकतो. दिवसातील तापमान सुमारे 24 ते 29 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्री थोडी थंडी वाढू शकते. 17 ते 20 डिग्री सेल्सिअसच्या पर्यंत अंदाज आहे. 20 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वारेही वाहण्याचा संभव आहे. सांगली जिल्ह्यासाठी 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस आणि ढगाळ हवामान अपेक्षित आहे. दिवसातील अंदाजे तापमान 25 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्री थंडी जाणवेल. अंदाजे 18 ते 22 डिग्री सेल्सिअस दरम्यान. वारा हलका ते मध्यम सुमारे 15 ते 25 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता, पाऊस येण्याची शक्यता असल्याने बाहेरील कामे व विशेषतः पिकांची काळजी घेणे अत्यावश्यक गरज आहे. सोलापूरमध्ये 29 ऑक्टोबरला ढगाळ हवामान आणि काही वेळा पाऊस शॉवरची शक्यता आहे. दिवसा तापमान सुमारे 26 ते 31 डिग्री सेल्सिअस असेल. रात्री थंडी खूप जास्त जाणवणार नाही, पण 19 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान शक्य आहे. वारा हलका ते मध्यम 15 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पावसाची तीव्रता कमी मध्यम असू शकते, त्यामुळे मोठे धोके कमी, पण सावध राहणे गरजेचे आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला पाऊस व वाऱ्याची शक्यता, विशेषतः घाट भागात. दिवसातील तापमान अंदाजे 24 ते 29 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जाईल. रात्री थंडी थोडी जाणवेल. 16 ते 20 डिग्री सेल्सिअस दरम्यान वातावरण कमी गार होईल. वारा थोडा जास्त 25 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगाने, काही ठिकाणी त्याहून जास्त गुस्त्यांसह येऊ शकतो. त्यामुळे घाट भागात प्रवास करताना विशेष काळजी घ्या. मुंबई सिटीमध्ये 29 ऑक्टोबरला ढगाळ हवामान, हलका ते मध्यम पावसाच्या बोंबांची शक्यता, कधी कधी वीज गडगडाट, तुंगी वादळाची शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान साधारण 25 ते 30 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे किमान तापमान 21 ते 24 डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा गुस्त्यांसह 25 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. मुंबई उपनगरातील भागात 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस, स्थानिक तुंगी गडगडाट आणि अचानक वाऱ्यांच्या गुस्त्यांची शक्यता आहे. दिवसातील तापमान अंदाजे 24 ते 30 डिग्री सेल्सिअस, तर रात्री 20 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील आणि वारा 25 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. लोकल पर्जन्यामुळे गोंधळ आणि पाणी साचण्याची शक्यता लक्षात ठेवा. पालघर जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला मध्यम ते जोरदार पावसाचे ठिकावर स्वरूप, वीज वादळ आणि बळकट सरळ वारा म्हणजे गेस्टी वारा 35 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. दिवसातील तापमान साधारण 24 ते 28 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे तापमान 19 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. किनारपट्टीला छोट्या बोटीने आणि किनारी भागातील बोटींसाठी प्रवासासाठी न जाण्याचा इशारा देण्यात येऊ शकतो. IMDने कोकणासाठी विशेष खबरदारीचे अलर्ट दिलेले आहे. ठाणे जिल्ह्यात 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस, स्थानिक ठिकाणी तुंगी वीज वादळ आणि गेस्टी वाइंड अपेक्षित आहेत. दिवसातील तापमान अंदाजे 24 ते 30 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे तापमान 20 ते 24 डिग्री सेल्सिअस. वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. रायगड जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा धोका, विशेषतः घाट व किनारपट्टी भागात. दिवसातील तापमान साधारण 24 ते 29 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअस. वारा हा 30 ते 50 किलोमीटर प्रति तासापर्यंत गुस्त्यांसहित येऊ शकतो. समुद्र किनाऱ्यासंबंधी आणि घाट मार्गांवर प्रवास करताना विशेष काळजी घ्या. रत्नागिरी जिल्ह्यात 29 ऑक्टोबरला पावसाची शक्यता, काही ठिकाणी खूप मोठ्या पावसाचे हेवी डिस्पॅच होऊ शकतात. किनारी आणि पर्वती भागात विस्फोटक पावसाचा धोका असणार आहे. दिवसातील तापमान अंदाजे 24 ते 28 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे तापमान 17 ते 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 40 ते 55 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. IMDने कोकणातील काही जिल्ह्यांना उच्च चेतावणी दिलेली आहे. सुरक्षितसाठी स्थानिक सूचनांचे पालन करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 29 ऑक्टोबरला खूप महत्त्वाचे म्हणजे जोरदार पाऊस, ठिकठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आणि जोरदार वारे, लाटा यांची सुद्धा सूचना आहे. दिवसातील तापमान साधारण 24 ते 27 डिग्री सेल्सिअस, तर रात्रीचे तापमान 16 ते 20 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान येईल. 40 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे.
हे वारे गुस्त्यांसह किनारी भागात बोटी मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात येऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दिवसातील तापमान अंदाजे 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे तापमान 20 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 15 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन नियोजन करावे. जालना जिल्ह्यामध्ये देखील 29 ऑक्टोबरला कदाचित मध्यम पाऊस आणि शॉवर्स आणि ढगाळ वातावरण राहील. दिवसातील उष्णता हलकी कमी राहण्याची शक्यता आहे. अंदाजे 29 ते 31 डिग्री सेल्सिअस तर रात्री थंडी थोडी जाणवू शकते, म्हणजे 19 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. वारा हलका ते मध्यम राहील. काही वेळा गुस्त्यांसह 25 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पावसामुळे काही ठिकाणी जमिनीत ओला पाणी साचू शकते, त्यामुळे बाहेरील कामांमध्ये सावधगिरी आवश्यक आहे. बीडमध्ये 29 ऑक्टोबरला ढगाळपणा आणि पावसाची क्षमता आहे. शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसातील अंदाजे तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअस पर्यंत राहू शकते. वारा मध्यम गतीने म्हणजे 20 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक भागात पावसामुळे थंडावा जाणवू शकतो. परभणी जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस आणि ढगाळ वातावरण राहू शकते. दिवसातील तापमान अंदाजे 29 ते 31 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम म्हणजेच 15 ते 25 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. पावसाच्या शक्यतेमुळे बाहेर कार्यक्रम आणि कामांमध्ये काही बदल करावा लागू शकतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता, काही वेळा शॉवर्स आणि काही वेळा कमी कालावधीसाठी जोरदार ठिपके येऊ शकतात. दिवसातील तापमान अंदाजे 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 17 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम म्हणजे 20 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पावसामुळे काही प्रवासी भाग आणि नदीकाठ भागात पाणी साचण्याची शक्यता लक्षात ठेवा. लातूरमध्ये 29 ऑक्टोबरला पाऊस आणि ढगाळ हवामानाची शक्यता जास्त आहे. विशेषतः आकाश पूर्णपणे स्थिर न राहता अचानक ढगाळ होऊ शकते. दिवसातील तापमान अंदाजे 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअस पर्यंत खाली जाऊ शकते. वारा हा 25 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये 29 ऑक्टोबरला तुफानी वारे व शॉवर स्थानीय पावसाची शक्यता आहे. गेल्या काही दिवसाच्या आकडेवारीनुसार तसेच IMDच्या स्थानिक मॉडेल्सनुसार हे दिसते की अलीकडे डेटा 29 ऑक्टोबरसाठी शहरात moderated rain thunderstorm accompanied with light and gusty wind 30 ते 40 किलोमीटर प्रति हवस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील 29 ऑक्टोबरला ढगाळ वातावरण आणि शॉवरची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग वाढलेला असू शकतो. दिवसातील अंदाजे तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील तर रात्रीचे किमान तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला ढगाळ आकाश आणि काही ठिकाणी हलके ते मध्यम शॉवर थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान 30 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 20 डिग्री सेल्सिअस एवढे असण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम काही वेळा गुस्त्यांसह 20 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. IMDच्या शहर पृष्ठावर हा ट्रेंड दिसत आहे. Generally cloudy, few spells of rain, thunder showers. Akola जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला मॉडरेटली ढगाळ वातावरण व काही ठिकाणी शॉवर, थंडर शॉवर्स अपेक्षित आहे. स्थानिक मॉडेलनुसार 28 ते 34 डिग्री दिवसाचे तापमान तर रात्रीचे तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. वारा गुस्त्यांसह 25 ते 35 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. IMDच्या शहर forecast few spells of rain, thunderstorm असे नमूद आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला ढगाळ हवामान आणि काही ठिकाणी शॉवर, थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 22 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी राहण्याची अपेक्षा आहे. वारा हलका ते मध्यम 20 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. IMDच्या स्थानिक पानावर या तारखेसाठी generally cloudy with few spells of rain and thunderstorm असे दर्शवले आहे. अमरावती जिल्हा आणि आसपासच्या विदर्भ भागात 29 ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस, शॉवर्स आणि ठिकठिकाणी तुफान सदृश्य वारे, गेस्टी वाइंड्स व विजेची शक्यता आहे. दिवसातील तापमान साधारण 26 ते 31 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकते. IMDचे विदर्भासाठी जारी केलेल्या वॉर्निंगमध्ये स्थानिक निरीक्षणे या सल्ल्याने दिसत आहे. Thunderstorm, lightning, gusty winds heavy at isolated place over Vidarbha. Yavatmal जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला ढगाळ हवामान, शॉवर्स व थंडर शॉवर्स, ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. IMDने विदर्भ भागासाठी अनिश्चित चेतावणी दिलेली आहे. दिवसातील तापमान अंदाजे 27 ते 31 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जाईल. वारा गुस्त्यांसह 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. स्थानिक वृत्तात व IMDच्या डिस्ट्रिक्ट वॉर्निंगमध्ये हे नमूद आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला इक्का दुक्का ठिकाणी वीज गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहेत. IMCने thunderstorm accompanied with lightning very likely to occur at isolated place असा अलर्ट दिला आहे. दिवसा तापमान अंदाजे 29 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीची थंडी थोडी जाणवू शकते. कदाचित 18 ते 22 डिग्री सेल्सिअसपर्यंत वारा गुस्त्यांसह 25 ते 35 किलोमीटर प्रति तासापर्यंत वाहण्याची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी वीज गडगडाट व शावर्स येण्याची शक्यता आहे. अंदाजे दिवसातील तापमान 28 ते 31 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 19 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम 20 ते 30 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पाऊस येऊ शकतो, त्यामुळे बाहेरील कामांमध्ये बदल करणे योग्य ठरेल. भंडारा जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला मध्यम पाऊस आणि ठिकठिकाणी वीज गडगडाटासह जोरदार शॉवरची शक्यता आहे. दिवसातील तापमान अंदाजे 27 ते 30 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 18 ते 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा गुस्त्यांसहित 30 ते 40 किलोमीटर प्रति तासापर्यंत वाहू शकतो, विशेषतः पावसाच्या वेळी. गोंदिया जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला शॉवर, थंडर शॉवरची शक्यता आहे आणि वाऱ्याचा वेग थोडा वाढू शकतो. दिवसातील तापमान अंदाजे 28 ते 32 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 19 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 25 ते 35 किलोमीटर प्रति तासाच्या दरम्यान वाहण्याची शक्यता आहे. पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे तळटी आणि नदीकाठ प्रवास करताना ध्यान देणे आवश्यक आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला हवामान शॉवर, थंडर शॉवर्स आणि गुस्त्यांसह वारा अपेक्षित आहेत. हलका पाऊस अपेक्षित आहे. दिवसा तापमान साधारण 27 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील तर रात्रीचे तापमान 18 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जाईल. वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तासापर्यंत वाहण्याची शक्यता आहे.
जंगल आणि खोऱ्यांमध्ये काम करत असताना सावधगिरी घेणे अधिक उपयोगी ठरेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 29 ऑक्टोबरला वीज गडगडासह पाऊस येण्याची शक्यता आहे. मध्यम ते ठिकठिकाणी जोरदार पाऊस व वारा असे वातावरण असणार आहे. दिवसातील तापमान अंदाजे 26 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जाईल, तर रात्रीचे तापमान 17 ते 21 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तासापर्यंत वाहू शकतो. वारा गुस्त्यांसह त्यापेक्षा जास्त असू शकतो. अलर्ट पातळीवर लक्ष ठेवावे.